करायची मला इच्छा नाहीये. आम्हाला आमचा महाराष्ट्र हा सोन्याने मढवलेला ऑलरेडी आहे, याला ते त्याला त्या आंधळ्याला ते दिसत नसावं. म्हणून तुम्ही महाराष्ट्र फाटका आहे, उघडा आहे, भीक मागतोय असं जे काही चित्र रंगाचा प्रयत्न करतायत, तुम्हाला थोडीशी लाज वाटू द्या. महाराष्ट्र हा संपन्न असलेलं स्टेट आहे आणि या राज्यावर देशाचं अर्थकारण चालतं, हे एवढं जरी आपल्याला समजलं तरी मला वाटतं पुरे होईल. म्हणून तुम्ही इतर राज्याची तुलना महाराष्ट्र राज्याशी करू नका. महाराष्ट्राची बरोबरी देशातलं कोणताही राज्य करू शकणार नाही.
अजितराव, हवा तेज चल रही है, टोपी संभालो, असं संजय राऊत म्हणतात.
अजितराव को त्यांनी ते टोमणं मारलेलं नाहीये, त्यांनी इतर त्यांच्या सहकार्याला मारलेलं आहे. हवा तेज चल रही है, पैजामे संभालो. काय त्यांचे पैजामे त्यांना सांभाळायचे, कधी ते खाली उतरले जातील ना ते त्यांनाच कळणार नाही. राहिलं त्यांच्या पक्षाचे ते काय होते, तुम्हाला आज माहितीस्तव सांगतो, ही एक बातमीच आहे.
घेतलं.
हा जो विस्तार रखडला होता ना मंत्रिमंडळाचा, जो वारंवार तुम्ही प्रश्न विचारतायत ना, तेच जयंत पाटील येणार होते म्हणून विस्तार थांबला होता आणि ते आज निष्ठेच्या गप्पा करतायत. त्यांनी आता ह्या सगळ्या गोष्टीला आता तरी थांबावं, नसता अनेक गोष्टी जेव्हा बाहेर येतील त्या टायमाला त्यांना सुद्धा आपण कुठे होतो आणि आपलं काय झालं कळेल.
नाही नाही, काय म्हणले आता जयंत पाटलांचं काय जरा जरा सांगा ना, त्या तपशील जरा कळू दे ना.
जरा खोला थोडासा,
आता माती उकरलीच तर मग दाखवा
जयंत पाटील अजित पवारांसोबत येणार होते म्हणून थांबलं होतं सगळं.
थोडं कशाला ठेवतात.
काय काय नेमकं.
जयंत पाटलांनीच हा प्रस्ताव मुळात दिला होता की आपल्याला आता भाजप बरोबर जायचं आहे. त्यासाठी झालेल्या बैठकीमध्ये ही सर्व चर्चा झाली होती आणि आता आपण सर्वजण मिळून शरद पवार साहेबांना सांगू, हे सर्व बैठकीमध्ये त्यांचं ठरलं होतं. आजही जयंत पाटील फक्त शरीराने तिकडे आहेत, मनाने अजितदादांबरोबर आहेत असं माझं मत आहे. राहिला विस्तारचा प्रश्न ना, आमची जी माहिती आहे की ते येणार होते म्हणून विस्तार थांबला होता.
बरं, कुणाबरोबर बैठक झाली होती आणि मग ते का आले नाहीत?
येतील काही आता त्यांना काही अडचणी आल्या असतील म्हणून ते आज विरोधात बोलून कधीतरी आपली साईड सेव्ह करायचा प्रयत्न करतायत, पण ते येतील, त्यांना यायला जास्त वेळ लागणार नाही. अहो त्या बैठकीला सुप्रिया सुळे नव्हती का? सगळंच होते ना. हे सर्व असताना घडलेला हा प्रकार आहे. परंतु आता अजितदादाच्या डोक्यावर कसं खापर फोडायचं हा प्रयत्न यांचा आहे. म्हणून चिंता करू नका, महाराष्ट्राला याची सर्वांना जाणीव आहे आणि त्यांना सुद्धा जाणीव आहे आणि भविष्यामध्ये काय होईल हे तुम्हाला लवकरच दिसेल.
प्रकाश आंबेडकर आणि शरद पवार यांची पुण्यातल्या मोदी बागेत भेट झालेली आहे असं कळतंय.
प्रकाश आंबेडकर बाकी नेत्यापैकी एक प्रगल्भ नेतृत्व ते आहे. ते कुणाशी हसत खेळत भेटतात, बोलतात आणि आपलं मत स्पष्टपणे मांडतात. परंतु त्यांचा बाकीच्या लोकांना जर ते कॅज्युअल, बाकीचे लोक जर त्यांना कॅज्युअली घेत असेल तर ती त्यांची सगळ्यात मोठी घोडचूक आहे. प्रकाश आंबेडकरांनी सांगितलेले आहे की युती करा, परंतु जर यांची युती झाली नाही तर प्रकाश आंबेडकर यांना सुद्धा यांची जागा दाखवायला कमी करणार नाही. म्हणून भेटी कुणाच्या कुठेही होऊ द्या, परंतु आघाडीची युती होणार नाही हे वारंवार मी सांगत आलेलो आहे आणि तेच चित्र आज तुम्हाला पाहायला मिळतं.
नाही, तुम्ही काहीतरी प्रकाश आंबेडकरांना सल्ला देणार होता, देत होते, बोलत सांगत होते.
प्रकाश आंबेडकरांना मी सल्ला देण्यासारखा मोठा नाहीये, पण प्रकाश आंबेडकर यांना यांची जागा दाखवतील एवढं मात्र निश्चित आहे.
प्रताप जाधव म्हणताय की मागच्या वेळी आम्ही 22 जागा लढवल्यात, आता पण आम्ही आग्रही आहे.
देवेंद्र फडणवीस यांनी
22 जागा लढवल्या त्यांनी, आता ते 48 जागा लढवतील, कारण की युती होणार नाही. मग 22 जागाचा आग्रह कशासाठी?
शिवसेनेने जो आग्रह जागांचा धरला होता, काँग्रेस आक्रमक झाल्यामुळे त्यांनी थोडी आता माघार घेतलेली आहे. ते 23-24 जागांच्या मागे यायला तयार आहे, बऱ्यापैकी मागे तयार आहे. कसं बघताय तुम्ही याकडे?
स्वाभिमानी उबाठा गटाला आता हेच दिवस आलेले आहेत. काँग्रेस मागून काहीतरी मारणार, पुन्हा माघार घेणार, मग राष्ट्रवादी मारणार, पुन्हा माघार घेणार, मग प्रकाश आंबेडकर साहेब मारतील, पुन्हा माघार घेणार. एक दिवस असा येईल की हे सर्वांच्या दरवाजात उभे असलेले दिसतील.
देवेंद्र फडणवीस यांनी काल त्यांच्या सर्व नेत्यांना पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत अशी एक सूचना केलेली आहे की साधेपणानं राहा.
साधेपणानंच राहिलं पाहिजे ना. साधेपणामध्ये त्यांनी आणखीन एक सांगितलं की प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने स्वतःचीच उमेदवारी जर घोषित करत असाल तर ते पक्षासाठी अडचणीचं आहे. म्हणून पक्ष जो आदेश देईल तो आदेशाचा अंमलबजावणी करा. कोणत्याही प्रकारचं वक्तव्य, कोणत्याही प्रकारचं स्टेटमेंट देऊन मी इथलचा खासदार, मी इथलचा उमेदवार, मी आता माझ्याशिवाय कोणी नाही, हे जे काही काही राजकीय नेते किंवा जे काही सो कॉल्ड जे ज्यांना उभं राहायचं ते जे काही बोलतात त्याला देवेंद्र फडणवीसांनी दिलेला दम आहे किंवा आदेश समजा.
नाही
परंतु यानंतर आता त्यांनी ते बोलू नये आणि साधेपणाने सर्वसामान्य माणसामध्ये जावं ही त्याच्या मागची भूमिका आहे.
पण त्यांनी ते एक वाक्य वापरले की संपत्तीचे प्रदर्शन न करता साधेपणानं राहा. म्हणजे हा
संपत्ती ज्याच्याकडे आहे त्यांनी खरंच प्रदर्शन करू नये. <laughs> तुमच्याकडे आहे ती दिसतेच ना, त्याच्यासाठी समोर एखादा प्रदर्शन मांडल्यासारखं त्याचा करावं हे योग्य नाहीये. हे चांगला सल्ला देवेंद्र फडणवीसांनी दिलेला आहे.
म्हणजे काय करावं असं आता तुम्ही पण सांगा ना, काय त्यांचा उद्देश आहे?
साधेपणाने राहा, सर्वसामान्याच्या मतावर तुम्ही मोठे होतात. सर्वसामान्य मत लोक, त्याच्यामुळं मंत्रीपद असेल कोणतंही पद असेल त्यांच्या जीवावर तुम्ही मिळवता. तर त्या टायमाला त्यांच्याशी भेटताना, त्यांच्याशी बोलताना, त्यांचं काम करताना तुमच्यात ते नम्र भाव असले पाहिजे, हे त्याच्या मागचे त्यांनी सांगितलेलं गणित आहे.
प्रेमला सोड. प्रेमकडे लक्ष द्या.
बरं, गेल्या 2-2.5 वर्षांमध्ये सगळ्या जिल्हा परिषद महानगरपालिकावर
प्रेमकडे लक्ष दे.
तितकंच लागतं ते.
प्रशासन राज आहे, पण आता एक पुणे महानगरपालिकेची अशी एक गोष्ट समोर आली की तिथले स्थानिक लोक नाराज आहेत आणि ते
अवघड.
पकडू का?
मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली की हे अत्यंत वाईट पद्धती.
2 मिनटं पकडू का?
तर हे सगळं महाराष्ट्रात दिसतंय असं तुमच्या काही आले का?
सोड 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 सोड, एक मिनिट.
नाही, महाराष्ट्रामध्ये सर्वच बाबतीमध्ये करोनाच्या नंतर ज्या काही निवडणुका झाल्या नाहीत
बोल. सोड ना, एक मिनिट म्हणजे.
सांगा ते नाही.
सोड.
त्यांचा कालावधी बराचसा लोटला गेलेला आहे.
हात गळतच नाही.
काही लोक आरक्षणाच्या मुद्द्यावर सुप्रीम कोर्टात गेले, तिथेही ते केस पेंडिंग आहेत.
जॉईंट.
मुंबई महानगरपालिका विशेषतः त्या केसेस पेंडिंग आहेत. म्हणून या बाबतीचा निर्णय सुप्रीम कोर्टावर काही अवलंबून आहे, काही निवडणूक आयोगावर अवलंबून आहे. त्यांनी जेव्हा निर्णय घेतील त्या टायमाला या निवडणूक लागतील. सरकारचा याच्यामधला रोल एवढा मोठा नाही आहे जेवढा निवडणूक आयोग आणि सुप्रीम कोर्टाचा आहे. म्हणून तिकडच्या निकालाच्या जेव्हा अपेक्षा निकाल लागेल तर निश्चितच निवडणूक आयोग हे सर्व निवडणुका लावणार आहे. कुणाच्या राजकीय दबावाखाली या निवडणुका थांबलेल्या नाहीत. जवळपास महाराष्ट्रामध्ये 6 ते 7 महानगरपालिका, इतर छोटमोठ्या आणखी नगरपालिका या सर्वांच्या निवडणुका थांबलेल्या आहेत, जिल्हा परिषदच्या निवडणुका थांबलेल्या आहेत. आणि हे मला वाटतं या निर्णयाच्या नंतर तातडीने लावल्या जातील.
राज्यात एक फुल आणि दोन राज्यात एक फुल आणि दोन डाऊटफुलचं सरकार आहे, अमोल कोल्हे म्हणतात.
कमेंट वाच.
लय भारी असं.
अमोल कोल्हे बी आजकाल डायलॉग मारायला लागले. अमोल कोल्हे
असं कर.
लय
त्यांना माझा मित्राचा सल्ला आहे, माझे ते मित्र आहेत, त्यांना सांग तुम्ही या राजकारणात पडू नका, हा तुमचा क्षेत्र नाही आहे.
चेहरा हलवू नको.
मागं.
आणि जेव्हा हे सर्व मोठे लोक जेव्हा बोलतात त्या टायमाला आपण त्यांच्यावर टीका करणं योग्य नाही. आपल्यालाही राजकीय ज्याला म्हणतात जागा देण्याचं किंवा ज्या खुर्चीवर बसवण्याचं काम यामधल्याच एकाने केलेलं आहे, ज्यांचं नाव अजितदादा पवार आहे, हे विसरू नका. माणूस जेव्हा आपल्याला मोठं बनवतो तर त्याच्याबद्दलचा विसर पडता कामा नये.
शीतल म्हात्रे सुप्रिया सुळेंवर 2 दिवसापूर्वी टीका केल्या होत्या, ते तुम्हाला माहीतच आहे. पण त्यावर रोहिणी खडसे यांनी म्हणलंय की शीतल म्हात्रे यांची लायकी सुद्धा नाही की सुप्रिया सुळे यांच्यावर टीका करायची.
त्या महिलामधलं भांडण आहे, त्याबद्दल न बोललेलं बरं.
ओके ओके ओके, चलो out.
चला, okay, done Done.
Okay ना? ओके का? ओके का?
हा, डन डन डन.
डन.
फ्रेम क्लोज नाही झाली.
ठीक आहे, कॉर्डलेस बंद करा.
मला वाटतं पडता तुम्ही भांडणात, कारण हा कसं आहे,
योग्य उत्तर दिलं त्यांनी. मरू दे.
नाही नाही, भांडणं लावायचं नाही, पण प्रवक्ते आहेत म्हणून आता साधा प्रश्न.
कॉर्डलेस बंद करा.
जयंत पाटील मोठी बातमी आहे, रान पेटवलं तुम्ही.
खरंच ते मुद्दामच टाकलंय त्याला, तुमच्या डोक्यात नव्हतं म्हणजे टाकलं.
नाही, त्यामुळंच म्हटलं जरा विषय महत्वाचा आहे म्हणून विचारलं.
जयंत पाटील मोठी बातमी आहे, रान पेटलंय.
चला, हे डाऊन करा, डाऊन करा, डाऊन करा.
Thank you sir. चला, ओव्हर का? भाई.
हा.
सोडून देतो ना.